नमस्कार. नाशिक महानगरपालिका, सागर मित्र अभियान, अविरल गोदावरी अभियान आणि नमामी गोदा फाउंडेशननी खूप चांगला उपक्रम हरित कुंभ 2027च्या सिंहस्थाच्या पार्श्वभूमीवर हाती घेतलाय. त्याबद्दल मी या सर्वांचे अभिनंदन करतो. आपल्याकडे येऊ घातलेला जो सिंहस्थ कुंभमेळा आहे 2027चा नाशिक आणि त्र्यंबकेश्वरचा, हा आपल्या सर्वांना अभूतपूर्व करायचा आहे. हा केवळ प्रशासनाचा किंवा साधू महंत आखाड्यांचाच कुंभमेळा नाही, हा आपल्या सर्वांचा, सर्व नागरिकांचा कुंभमेळा आहे. आपल्याला हर घर कुंभ गेला पाहिजे याच्यासाठी दक्षता घ्यायची आणि याचाच एक भाग म्हणून आपण सर्वांनी वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हायचं आहे. म्हणजे आपण आज या निमित्ताने कचरा मुक्त शहर, स्वच्छ शहर कसं करता येईल या दृष्टीने आपण पावलं टाकायला सुरुवात केली पाहिजे, जेणेकरून 2027च्या सुरुवातीपर्यंत नाशिक आणि त्र्यंबकेश्वर आणि सर्व परिसर आपला हा भारतातल्या कुठल्याही शहरापेक्षा जास्त स्वच्छ राहील, प्रदूषण राहणार नाही. आपली गोदावरी नदी स्वच्छ होण्यासाठी महानगरपालिका मार्फत मोठी प्रोजेक्ट राबवण्यात येत आहे. मात्र हे झाल्यानंतरही आपली नागरिकांची देखील काळजी आहे की त्याच्यामध्ये वरून कचरा टाकू नये किंवा त्याला स्वच्छ ठेवावं, या दृष्टीने आपण पावले उचलली पाहिजे. आणि या निमित्ताने आपण सगळ्या जगाला एक हरित आणि स्वच्छ कुंभ केल्याचा संदेश आपण या निमित्ताने देऊ आणि नाशिकचं नाव आणखी उंचावू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या उपक्रमाला शुभेच्छा.